इकडं पाय, इकडं पाय. उभी राह, उभी राह ना, उभी राह ना. थांब, खाली नको जाऊ लाडू. कोण आहे तिथं? खुर्चीवर बसली होती तू. चप्पल घाल. खोड खोड. थांब थांब थांब, जाऊ नको तिकडं वरती. इथं बाहेरच खेळ. त्या पाय ती दीदी आली आहे बघ इकडे, इकडे पाय बाबू. त्या पाय ती दीदी पाय.
खेळायला आणला काय?
हा, ती बरं नव्हतं म्हणे चक्कर मारायला चला, आणली इथपर्यंत.
ऐकते जरा.
हा ना, वातावरणच खराब आहे.
हा.
बसा बसा खाली बसा. हं? चल मग, चल, गाडी आली तिकडून, चल वरती चढ, वरती चढ.
टाईट कर सागेल.
हा?
टाईट बांध, टाईट.
नको मा, नको चढू, नको चढू.
काय मी म्हणलं ती मोटरसायकल गेली, म्हणलं मोटरसायकल गेली वर होईल,
बाबा.
त्याच्यामुळे मी आलो पुढे.
वाचल्यावर होईल आणि मी माग होतो ना, लागलं नाही ना?
कारण नाही लागलं नाही मला, पण मी लय वर मोकळं आहे का मोटरसायकल गेली ना.
लागलं नाही ना? नाही, पाईप आहे इथं.
नाही पाहिजे नव्हता पाहिला. काय करता इकडे?
घ्या पुढं घ्या.
एक मिनिट, चपला बिपलं माझं
या पुढे आता जाऊ द्या.
घ्या ना पुढं.
थांब, धरू सायकल.
थोडं धरलं सायकल. हा, सायकल धरलं. पाय काढायला आवड नाही नाही.
दमन दमन.
गुडघे लय दुखतं रे. आणि बाई बाई काय करता?
काय नाही, चला हो पुढं आलोच. चल बाबा, चल.
हा, हॅलो हॅलो, चला.
चल मग.
चल मा, चल चल. चला चला चल. नको तिकडं आता. येतो 5 मिनिटात, जा पुढं. पडशील मा, पडशील. उठा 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 उठा. शी, हात नाही लाव बाबू. चल तिकडं नको ना. तिकडं बाबा आहे आतमध्ये, मारेन. चल आपल्या घरी, चल चल आपल्या घरी. इकडं इकडून जाऊ, इकडून बाबाच्या सायकलीवर जाऊ आपण. चल सायकलीवर जाऊ. हां.
बाबा काढून देतो मला.
काढून देतो बाबा. मी बाबाला लय मारीन मग, दगड मारीन मी. पळू नको मा. हॅलो, बाबाकड बाबाकड. बाबानं अंडे आणले, अंडे. हा. ए बाबू, हे पाय ते नंगणं चालू आहे, नंगणं. शी, तसं नाही करू मा, तसं नाही करू. शी, टाक खाली टाक. इकडे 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 कपडे घालू दे मला. चल, आपलं डोक्यावरचं घरातच राहिलं, घेऊन येऊ आपण रुमाल. रुमाल घेऊन येऊ चल. लय ऊन लागू राहिलं बाबा. चल चल चल, रुमाल आणू आपण. चल रुमाल आणू ना, रुमाल रुमाल आणू ना बाबू, रुमाल रुमाल. ती गाडी आली, गाडी आली. चल मा. मला माऊ नको, मला दादा माऊ नको. आले बाबू, त्यो दगड, त्यो त्यो त्यो.
हा चल ना, रुमाल घेऊ दे ना, चाल ना. इथं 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 बस, इथं इथं. रुमाल आणू दे ना मग घरातून रुमाल आणू ना. नात आहे नात माझी, हा लहान्याची. मग रुमाल घेऊ दे ना रुमाल. तेव्हा ते पोरं आले पाय, तेव्हा ते पोरं आले, तेव्हा दादा भैया दादा आणि ते आले पाय. चाल इकडं आण, इकडं आण, मी काढते, इकडं आण. बाबानं बोलवलं, चल. तेव्हा ते अंडे आणले बाबांनी, अंडे आणले बाबू, अंडे आणले. शेळ्यावाला बाबा मारी ना आपल्याला. घासाची भाजी ग बाई. इकडं पाय मा, टाटा कर, टाटा कर. <laughs> हा हा
याला इकडे आणले का? तुम्हाला लय ओरडत राहतो.
हा ना,
बकरी द्या मला.
हा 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 लहान मुलगा आहे.
या बिल्डिंग मध्ये राहते ना वर? माहिती आहे ना मला, ओळखतो मी त्यांना.
शेळीला हात लाव मातीला, शेळ्याला आवडतात.
हा, पोरगी आहे का?
हा <laughs> पोरगी
आणि ते तर पोरगं दिसतंय मला रोज. रोज मला वाटतं देतो बाई म्हणतो का?
शेळ्या मागती.
मला काय, मी एक बांधून ठेवले एक दिवसभर, पण त्यांना 50 रुपये खर्च येईल.
हा खायला.
तिकडं नको जाऊ. बाबू, केवढं मोठं बीळ. ये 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 ये.
मारती बरं का ती त्याला लहान सारखा पहा ना.
मारती का? हातला हातला.
मारते त्या.
हा ना.
हा, ही बी मारती.
ही बी मारती का?
हा, त्याला काहीच केलं नाही पहा ना.
<laughs>
अरे बापरे, काहीच नाही केलं, मी तर गपचूप बसलो. मला मारती तिथे.